Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Mahashivratri निमित्त जेजुरीच्या खंडोबा मंदिरात त्रिलोक दर्शनासाठी भाविकांची गर्दी. आज महाशिवरात्र निमित्ताने जेजुरीच्या श्री खंडोबा मंदिरात त्रिलोक दर्शनासाठी भक्त भाविकांनी गर्दी केली असून श्री खंडोबा मंदिर देवस्थानचे महाशिवरात्रीच्या पूजेचे मानकरी सोनवणे, वास्कर, महाजन आदी पुजारी, सेवेकरी, विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये महापूजा करण्यात आली व त्रिलोक दर्शन आज पहाटे 3 वाजल्यापासून सुरू करण्यात आले असून भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. यावेळी देवसंस्थांचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, ॲडव्होकेट विश्वास पानसे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मंगेश घोणे आदी उपस्थित होते. भाविक भक्तांसाठी सकाळपासूनच खिचडी प्रसादाचे वाटप सुरू करण्यात आले आहे. सदरील खिचडी प्रसाद हा भाविक भक्तांसाठी दिवसभर चालू राहणार आहे, अशी माहिती देवसंस्थांतर्फे देण्यात आली आहे. धन्यवाद.